हॅलो मित्रांनो, नमस्कार. अं, माझ्या मिसेसचा मला खूप सपोर्ट आहे आणि मी असं कधी कोणाला असं काही बोलत नाही कुठली गोष्ट, पण अं, खरं सांगतो मित्रांनो, मी माझी खूप इच्छा झाली तुम्हाला या सगळ्या गोष्टी बोलाव्यात. मला बोलायची इच्छा नव्हती, पण तरी म्हटलं एकदा बोलावं, जरा मन हलकं होईल. मी घरामध्ये असताना मला जरा त्रास होतोय. बोलते का तू?
बोला बोला, चालू आहे तुमचं, बोला.
जरा बोलली असेल तर बरं झालं असतं का थोडंसं?
नाही नाही, तुमचंच बरं वाटतंय जरा, बोला.
बरं मित्रांनो, खूप मला त्रास होतोय आणि अं, बायकोचा खरंच मला खूप सपोर्ट आहे, कारण अं, तिचा सपोर्ट नसेल तर कसं होणार. मला मित्रांचे वगैरे पण फोन आले कामावरून भरपूर की आज कामाला का नाही आला, आज ऑफिसला का नाही आला तू म्हणून. तर अं, त्यांनाही मी बोललो जरा असा असा प्रॉब्लेम झाला वगैरे, त्या लोकांनी सांगितलं आराम कर म्हणून. काल रात्री अचानकमध्ये पाच सहा जण घरामध्ये आले आणि मला लय धो धो धुतला. माझी काही चुकी नव्हती आणि मी ह्या सगळ्या गोष्टी कधी मी कोणाला बोलत नाही, पण आज तुम्हाला बोलायची इच्छा झाली माझी. आणि तू बोलते का गं? मला जरा दुखतंय माझा.
नाही, कंटिन्यू कंटिन्यू चालू ठेवा तुमचं, चालू ठेवा.
आणि बायकोचा खूप सपोर्ट आहे मला, तिच्या सपोर्टमुळेच हे सगळं झालेलं आहे. आणि तुम्हाला आता कसं सांगू आणि काय सांगू मला पण सुचत नाही. काल पाच सहा जण आले आणि त्यांनी पूर्ण माझे पाय बी पूर्ण फ्रॅक्चर केले, हात फ्रॅक्चर झाला, डोकं वगैरे फोडलं. आणि मॅडम वेळच्या वेळी अचानकमध्ये बाहेरून आल्या म्हणून त्या दवाखान्यात मला घेऊन वगैरे गेल्या. खरंच तिचा सपोर्ट आहे म्हणूनच हे सगळं शक्य आहे, नाहीतर काल मी मरता मरता वाचलो. आणि मला हे सगळं तुम्हाला सगळ्यांना बोलावं बोलायची इच्छा नव्हती मला, पण तरी पण म्हटलं जरा थोडंसं मन हलकं करावं, कारण तुम्हाला तर माहिती आहे माझा स्वभाव, मी किती शांत आणि गरीब आहे एकदम. मी कधी असं वायफळ कुठली गोष्ट करत नाही आणि आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी मी केल्या त्या एकदम व्यवस्थित आणि सरळ मार्गे असतो, त्याच्यामुळे मी कधी असं वायफळ गोष्टीमध्ये जास्त घुसत नाही. आणि मला असं वाटत होतं की थोडंसं तुमच्यासमोर मन हलकं करावं, तुमच्याशी बोलावं. मला तसा त्रास जरा जास्तच होतोय, हात वगैरे माझा दुखतोय, पण तू बोलते का जरा?
चालू ठेवा म्हणलं ना, बोला की. हो, तुम्हाला काय बोलायचं ते बोलून टाका आज, मी पण बघते की.
नाही, तसं तुझा सपोर्ट आहे मला आणि तुझ्या सपोर्टमुळेच आज किमान हातपाय जागेवर तरी राहिले, नाहीतर हालत माझी खूप खराब होती. आणि अचानकमध्ये मला सपोर्ट हिचा मिळाला, नाहीतर आजूबाजूला पण मला कोण वाचवायला नव्हतं. आणि आणि जवळपास पाच सहा जण आले, अचानकमध्ये घरामध्ये घुसले आणि काहीच नव्हता विषय.
चुकलंच माझं येऊन लवकर. हा
ते मला असं वाटतं की ते काहीतरी त्यांना दुसऱ्या कोणाच्या तरी घरात घुसायचं होतं आणि ते अचानक माझ्याकडेच आले आणि त्याच्यामुळे त्यांनी मला लई जोराजोरात मारलं.
हा, तुमच्याकडेच आले. तुम्हाला भाऊ लागलाय ना,
आणि तुम्हाला तर काय कसं सांगू, मला तेच काय कळेन झालंय. मला जरा थोडंसं त्रास पण भरपूर होतोय, मला आता हात वगैरे पण लई दुखतोय.
गोडवा आहे तुमच्याकडे लय.
आणि तू बोलते का जरा माझं माझ्याबद्दल जरा थोडंसं जरा बोलली तर थोडंसं मला बरं वाटेल जरा, कारण लोकांना पण आवडेल तुझ्या तुझ्याशी बोलायला, कारण तुम तुमचा तर सगळ्यांचा मला खूप सपोर्ट आहे. तुम्ही सर्वजण तर मला बघताय नेहमी कसं आहे काय कसं काय माझा स्वभाव आहे.
मध लागलाय त्याला, गोडवा मऊ आहे, माणसं ह्याच्याकडे गोळा होऊन येते ती.
मग एवढं व्यवस्थित सगळं असताना आणि माझी खरंच इच्छा नव्हती हे सगळं दुसऱ्या कोणाशी मी शेअर किंवा बोललो पण नसतो, पण तुमच्या सर्वांशी बोलायला मला खरंच बरं वाटतंय.
चारी गावची माणसं तुमच्याकडे येते ती. लय शेअर करता हो तुम्ही, बघितलं मी.
आपण सर्वांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे आतापर्यंत.
हा,
जवळपास मी आता वर्ष झालं तुमच्या सर्वांसमोर आहे, काम करतोय वगैरे. आणि चुकीचं काम मला खरं मला नाही जमत हो. मी एकदम
काही जमत नाही चुकीचं काम, आई शपथ.
आणि व्यवस्थित. आणि काल अचानक बरं झालं मला हिने सांभाळून घेतलं. काल मला दवाखान्यात वगैरे नेलं आणि हा काय हात आणि हे काय थोडंसं डोक्याला जास्त नाही, थोडं जरा एक दहा वीस पंचवीस टाके असतील आतमध्ये.
चुकलं की मी माझं जरा न्यायचं जरा.
आणि पाय जास्त नाही, पायाला जरा थोडासा हलका मार आहे, जरा चालता वगैरे येणं झालंय. कामावरून पण सगळ्यांचे फोन आले, सगळेजण बोलत होते मला की आज तू कामाला का नाही आला, आज ऑफिसला का नाही आलास तू वगैरे म्हणून. पण आता त्यांना मी माझं कसं सांगू की आता हे असं असं झालं म्हणून. त्यांना असं काय बोललो नाही मी की पाच सहा जणांनी येऊन मला मारलं वगैरे घरामध्ये. शेवटी काय घरातली इज्जत आपली घरातच असलेली बरी असते. मला पण जरा थोडंसं थोडंसं बोललीस तर बरं होईल का, जरा बोल ना तू का जरा जरा थोडंसं बोल ना आपल्या.
लावा लावा पाणी लावा अजून, बोला बोला.
आणि काय नाही, मला ह्यातच समाधान आहे की तुम्ही सर्वांनी मला ऐकताय, मला एवढं सगळं सपोर्ट तुम्हाला लोकांचं मिळतंय वगैरे तुम्ही. आणि हे सगळं बघा, मी आज तुमच्याशिवाय मी कोणाला सांगू शकतो माझी दुःखभरी कहाणी? मी आपणा सर्वांनाच हे सांग
नाही दुखबाई कहाणी तुमच्या ऐकायला बसलेत सारे.
नाही मॅडमचं काय तसं राग घेऊ नका मनावरती. मॅडम पण खूप छान काम करतात माझ्याबरोबर आणि त्यांचा सपोर्ट मला खूप आतापर्यंत लागलाय. आणि बाकी तसं त्यांचं काय एवढं टेन्शन नाही आहे, नाही थोडीफार ॲक्टिंग वगैरे जमत त्यांना, पण मी घेतो सांभाळून. आणि मला जरा थोडासा त्रास जरा जास्त होतोय, तर मी थोडक्यातच बोलायचा विचार करत होतो, जास्त मला बोलायचं नव्हतं, पण तुमच्या सर्वांशी बोलल्याशिवाय तर मन हलकं होणार कसं, म्हणून तुमच्यासाठी मी सर्वांसाठी आता इथे आज बोलतोय.
असला बोलण्यानंच गेलाय पाक.
आणि आज मला जरा त्रास जरा थोडा जास्त आहे. तर मित्रांनो, मला तुम्ही सर्वजण सपोर्ट केला, धन्यवाद आतापर्यंत. आता माझा video आता अजून किती दिवस आता येतोय नाही येतोय, जरा थोडंसं मला जरा प्रॉब्लेम असल्यामुळे, पण जवळपास मी आता क्लिअर आहे. पण बघू मी जरा
मला वाटत नाही तुमचा video जाईल म्हणून.
दो एक दोन चार दिवसात मी क्लिअर होईल. जास्त त्रास नाही आहे, थोडंफार जरा हाडं वगैरे जरा थोडीशी आदू झालेत तरी.
ते बी पण थोडं फडाय पाहिजे होतं.
अगं अशी काय बोलते तू, video चालू आहे, जरा व्यवस्थित सांग जरा काय प्रॉब्लेम आहे कसं काय असं
काय सांगू त्यांना
बोल ना जरा माझ्याबद्दल, माझ्याबद्दल जरा चांगलं बोल ना जरा त्यांच्याशी.
तुमची दुःखभरी कहाणी, काय सांगू त्यांना? काय नाही हो, फचकाळा माणूस आहे. जरा कार गेली माहेरला सकाळी, म्हणलं दोन दिवस माघारी येणार नाही मी आता. त्यावर लगेच मागच्या चाळीतली धुरपा इथं घरात. अरे मी संध्याकाळी अचानक आली ना, चो मस्तपैकी चेपत बसली, पाय हात डोकं तेच घालवलं. आली कशी काय ती बाय घरात? अरे बाय घरात ना बाहेर दोन दिवस जाते ते लगेच दुसरी येते. एवढीच काम धंदे आहेत का तुम्हाला? आता उद्या ना ही काही सुद्धा ठेवत नसते. ही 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 सगळा फोडून टाकील.
अरे तुला हेच हे सगळं बोलायला नाही सांगितलं तुला, तुला माझ्याबद्दल जरा चांगलं चांगलं बोल बोललो मी, तू हे काय सगळं सांगते वगैरे. अगं video लाईव्ह चालू आहे आपला, आता सध्या आपण video बनवतोय.
ते लोकांना लोकांना सगळं तुमचं कळू द्या, कळू द्या.
किती गुळाचा आहे यो माणूस.
अगं पण व्यवस्थित जरा सांग, चांगल्या गोष्टी माझ्याबद्दल बोल.
म्हणतो मी निघालो की माझ्या मागं हळका लागतो, तर महिला साऱ्या तुमच्या मागं त्या.
आता अगं मी कुठे असं बोललो तेव्हा? तूच असं बोलते. माझं अगं माझे एवढे फॉलोअर्स आहेत, लोकांना माझ्याबद्दल खूप अभिमान आहे.
कशा पाय आलती बाई घरात काल? आता माझं डोकं परत गरम करायला लागला.
लोक
कशा पाय आलती ती बाई काल घरात?
कोणती बाई?
धुरपा धुरपा मॅडम कशाला आल्या होत्या? आणि आल्या त्या आल्या काय चेपवतात, हात चेपतात, तुमचं डोकं चेपतात.
आ अगं काय झालं, काल त्या आल्या होत्या, त्यांना तांदूळ पाहिजे होते. ते बोलले की मला, अहो त्या आता ते मला काय माहिती त्या मॅडमचा काय प्रॉब्लेम आहे.
का तिच्या घरचं जळलं बी सारा तांदूळ.
आता त्यांनी मला सरळ सांगितलं की जरा दोन दोन वाट्या तांदूळ पाहिजे होतं, तांदूळ संपलं तर.
हा तिला घालवायची.
तर मी म्हणलं हाय हाय घ्या जा.
ए बाई घरात कोण नाही आमच्या, चालू पड.
तिने मला विचारलं, पण त्यांनी मला विचारलं की जियाची मम्मी कुठे गेली वगैरे. तर मी बोललो जियाची मम्मी आता गेले, आता लवकर येणार नाही वगैरे आठ दहा दिवस. आणि तसं बोलल्यानंतर मग थोडंसं खुश झालं त्या, नाही असं नाही, पण जरा तसं नाही ग, माझ्या मनामध्ये तसं काहीच नव्हतं ग.
मनातल्या मनात लय खुश झाल्या तुम्ही म्हणा ना.
पण आणि नंतर मग परत मी
अगं एखादी बाई दिसली का तुम्हाला लोकांना असं वाटतं आपली बाई गेली, चला बरं झालं टोका टाकायला.
अगं अगं मी इवळत होतो काल, आणि इवळताना
अच्छा म्हणजे तुम्ही एवढं सुद्धा म्हणून ती बाई तुमचा हात पाय चपायला लागली का, डोकं चपायला लागली का?
आणि अगं
एवढी कोण लागून गेली ती?
अगं डोकं दुखत होतं माझं, मला काही तसा प्रॉब्लेम नव्हता. तू उगाच काहीतरी विचार वेगळा करू नको.
काय तिच्या घरचं सगळं राशन जळलं बी तिथं मागायला येते.
आणि आणि ते दोनच वाट्या तांदूळ तिने मागितले, मग ते तांदूळ मी तिला दिले. असं नाही की मी दिले नाही तिला, तिला तांदूळ.
ती रोज इथं येऊन घरात बसलेले आहेत, तांदूळ द्या साखर द्या म्हणून. तिला म्हणायला जाऊच नको, इथंच राहा.
अगं पण पण अगं video आहे हा लाईव्ह, जरा असं चुकीचं असं काहीतरी बोलू नको तू की लोकांना माझ्याबद्दल अभिमान आहे.
मग मी बघितलं असतं. ए काय चुकीचं नाही, बरोबर आहे की मला तुम्ही पण सांगा.
जरा जरा व्यवस्थित माझ्याबद्दल जरा सांगा जरा लोकांना. अगं लोक माझ्याकडे फॉलो, माझे फॉलोअर्स आहेत खूप, आज फॅन आहेत माझे परिचय, मला आज विचारतात सगळ्या गोष्टी. आणि त्यांच्यासमोर तू मला असं सांगते की मी अगं कोण
अच्छा ते फॉलोअर्स म्हणतात की धुरपा तांदूळ मागायला आली तर त्याला देत जा. ती म्हणली या मी तुमचा पाय चेपते तर तुम्ही चेपायला द्या.
अगं
असे तुम्ही सगळे फॉलोअर्स म्हणता का?
अगं असं नाहीये ती.
कोण आहे ही धुरपा?
आता मला सांग, तुला तुझ्याकडे ज्यावेळेला हे लोक बाकीचे येतात मग ते तुला काय मागतात उसणं, तर तू देतेस ना त्यांना?
देतच नाही मी, हाकलून लावते.
अगं तू देते त्यांना, नाही कशी बोलते?
नाही द्यात.
तू जशी देते ना तसंच मी मी देण्याचा ट्राय केला, मला काय माहित नव्हतं हे सगळं.
अच्छा म्हणजे मी त्या बाईला दिलं का तुम्ही पण त्या बाईला देणार का?
पण अगं आता मी म्हटलं तर तुझी मैत्रीण आहे का आता तुझ्याकडे?
आता परत तुम्हाला धरायला लागल.
अगं तसं नाहीये, मला काय म्हणायचं होतं की तुझ्याकडे ते येतात नेहमी, म्हणून माझं म्हणणं की बाबा आता ते परत मी नाही दिलं तर परत ते काय विचार करणार की अरे हे काय म्हणून वगैरे असं.
बघितलं? अजून गोडवा बघा, गोडवा तोंडातल्या ह्याच्या गोडवा जायना झालाय, पडलंय तरी पण. थांबा,
मित्रांनो खरंच मला तुमचा खूप सपोर्ट आहे, तुम्ही असेच मला सपोर्ट करत राहा. आणि
दवाखान्यात पण न्यायची काही गरज नव्हती हो, पण जाऊ दे म्हणलं, बघूया नेक्स्ट टाइम बघूया आपण.
आणि ह्या मॅ मॅडम खोटं बोल मॅडम खोटं बोलतायत, मॅडमचं तुम्ही खरंच ऐकू नका प्लीज. आणि काही नाही, ते दुर्पा मॅडम ते त्यांच्याच मैत्रीण आहेत. मी माझ्यामध्ये माझी मैत्रीण वगैरे नाही आहे, मी ह्यांच्या मैत्रीण आहेत, ह्यांच्याकडे नेहमी येतात आणि ह्यांचाच काय तो विषय आहे.
मैत्रीण माझी आहे, तुमची कोण? कसली मैत्रीण?
आणि
सारखी ओढ बसत आलेली आहे मागायला, काय बी तुझं घर सारं जळलं बी.
आणि बघा मला ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही आहे, मी खरंच साधा माणूस आहे आणि सरळ मार्गी चालतो, मी ह्या असल्या भानगडीत पडत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मी हात जोडून सांगतोय की मॅडमचा मॅ
त्या हात तर जोडा येतोय का? काय सुद्धा ठेवायची नाही बघा
आणि मॅडमचं काय राग मानून घेऊ नका. मॅडम ज्या बोलल्या ते सगळं चुकीचं आहे. त्यांना तुमच्याबद्दल खूप अभिमान आहे, माझ्याबद्दल खूप अभिमान आहे, खूप आदर करतात माझा. आणि त्यांनी नाही, ते पाच सहा माणसं काल आली आणि अचानकमध्ये मला मारून गेली. कोणाला तर दुसऱ्याला मारायचं असेल, काय तर प्रॉब्लेम असेल, पण ते अचानक माझ्यावरती त्यांचा राग वाढला आणि त्यांनी मला वाटतं तोंड वगैरे बघितलं नसेल असं मला अंदाज वाटतोय, त्याच्यामुळे असं काही घडलं.
ती कशाला तुमचं तोंड बघते?
तर मित्रांनो
मी तर बघायचीच नाही, तो फडा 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 अजून पडला असता, पण जाऊ दे, तेवढ्यात हलक्यात सोडलाय, हलक्यात हलक्यात.
चांगलं बोल, लोक ऐकतात ह्या सगळ्या गोष्टी आणि हे योग्य नाही आहे. जर व्यवस्थित जरा थोडंसं माझ्याबद्दल चांगलं चांगलं सांग लोकांना, जरा थोडंसं जरा थोडं बऱ्यापैकी बोललीस तर मला.
बरं चांगलं सांगते, ती बाय तुमचा हातपाय का चोळत होती?
अगं मी मी सांग मी तुला तेच बोलतोय की मी विवळत झोपलो होतो, माझं डोकं आणि हातपाय वगैरे अंग सगळं दुखत होतं.
चांगलं चांगलं सांगा, चांगलं. डोकं का ती चोळत होती?
आता तू घरामध्ये नव्हती म्हणून ते.
तुमच्या घराची आई म्हणते तुमच्या डोक्याला हात लावना झाली आणि ती बाय कशी काय तुमचं डोकं चोळत होती?
अरे यार तू पण ना,
त्यांना वेळ नाही आणि तिलाच बरा वेळ आहे. तिच्या घरची सगळी जळली, तिची माणसं बिणसं तिला बघायला टाइम नाही, इथं येऊन तिला बरा वेळ भेटला.
अगं विषय वाढवू नको, विषय वाढवू नको. लोक माझी चांगली ऐकतायत सगळी आणि चांगल्या गोष्टी असताना तू असं काही बोलणं योग्य नाही. आणि मला खरंच
किती ग गुणाचा, किती ग साकार नुसती ग बाई.
अगं मी किती सपोर्ट करतो तुला मला सांग. सगळ्या गोष्टी मी घरामध्ये तुला सपोर्ट करतो, कुठली गोष्ट.
केला की मी बी सपोर्ट केला की आता हे काय मी केलं की सपोर्ट,
आणि आणि इथून पुढे मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना मी आता सांगतो की माझ्याकडून असं कधी कुठली गोष्ट घडत नाही आणि हा काय हा काय माझा प्रॉब्लेम नव्हता तसं बघायला गेलं तर.
ते बघतेच मी पुढं, बघू आपण आपण पुढे बघू प्रॉब्लेम होतोय का नाही.
आणि थोडंसं जरा होतोय तर प्लीज मित्रांनो मला तुम्ही सपोर्ट करा आणि जरा मला जरा एवढं प्रॉब्लेम मधनं जरा वाचवा. आता एवढी वेळ जरा मला जरा त्रास होतोय जरा खरंच एवढं मला जरा, आणि मला खरंच तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा आणि मॅडमला जरा तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगितलं तरी चालेल, जरा समजून सांगा मॅडमला, म्हणा असं काय तुम्ही करू नका वगैरे जरा.
आता तुझं viral आहे.
आणि मला
काय ना काय नाही, हे सगळं बरोबर आहे. काय सांगणार आहेत हे कमेंट मध्ये मला करू द्या.
आणि
धुरपा मॅडमने पाय चोळू द्या. काय सांगणार आहात तुम्ही?
नाही आणि खरंच प्लीज मित्रांनो मला सपोर्ट करा तुम्ही आणि एवढी वेळ तरी मला आता वाचवा.
ते धुरपा धुरपाला माघारी येऊ दे परत, तिला बघते, तिचा पाय तोडून ठेवते.
नाही मित्रांनो प्लीज मला सपोर्ट करा तुम्ही. हे सगळं जे झालं हे सगळं मी असं काहीच नाही अरे हे असंच माझ्यावरती
तिच्या घरचं तिला धुणं धुयाचं, ते इथं येऊन धुणं धुते. अरे काय गरज?
तू नसल्यामुळे काल त्यांनी येऊन माझा पाय चोळला. मॅडम चांगले आहेत त्या, पण मलाही त्यांचा आदर आहे, मलाही बरं वाटतं, तुझाही आदर आहे, असं नाही मी नाही मी तुझ्याशी चर्चा करायची नाही मला, कारण मी चुकीचं काय करत नाही तुला पहिलंच माहिती आहे.
मग मी हे चुळ हे चुळू का मी हे चुळू का? ते
तरी पण तू ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करते.
दवाखान्यात ना न्यायलाच नाही पाहिजे होता या माणसाला.
आणि मित्रांनो खरंच तुम्ही मला खूप सपोर्ट केलात, मला बरं वाटतं तुमचं हे सगळं. आणि तुम्ही असेच माझे video बघत राहा, मला खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सपोर्ट करताय. आणि जरा मॅडमला जरा समजून सांगा थोडंसं, तुम्ही तुमचंच ऐकलं तर तू
बास बास पानसाडगिरी बास. आता पण त्या धुरपीचीच बाजू चालू आहे ना.
नाही, तिचं असं काय मत नाहीये माझं. ती बिचारी कोण कोणाची, माझा काय संबंध आहे तिचा.
कोण कुणा, हा कोण ती बिचारी कुणाची येऊन डोसका चुळती.
पण
आणि नशीब ते मला समजलं, कारण मी अचानक आली म्हणून.
अगं डोकं चोळत नव्हती का ती, पाय माझं चोळायला गेली कारण पाय माझा लय दुखत होता आणि म्हणून ती पाय चोळतात त्याच वेळेला बरोबर तू मला फोन तरी करायचा की मी येणार आहे नाहीतर काय म्हणून.
पाणी लावणार आता, पाणी पाणी लावायचं काम करणारच ना आता, आता सारवासारव करायची असते ना.
तू असं कुठलाही प्रकार नाहीये. आणि जरा लोकांसमोर पण व्यवस्थित सांग जरा. आणि तुम्ही पण सर्वांनी मित्रांनो मला प्लीज जरा या ह्याच्यातून वाचवा.
जाऊ द्या, आपण आता नेक्स्ट टाइम, आता आताचा कोटा संपलेला आहे, आताचा कोटा कसा खरंच संपलेला आहे.
आणि
आता नेक्स्ट टाइम जो कोटा जर आला ना तर तिथं पटा लागल
मित्रांनो मला प्लीज तुम्ही सपोर्ट करा.
तेव्हाच असते. मग मुंड दुर्पीकडे बघायच्या लेवलचं बी राहायचं नाही.
मी मी खरंच असं काही करणार नाही मित्रांनो. आणि मी तुम्ही तर सगळेजण मला ओळखताय, मी असा कधी प्रॉब्लेम करत नाही. आणि एवढं सगळं व्यवस्थित असताना पण बघा तुम्ही मॅडम माझ्यावर शक घेतात आणि चुकीचं आहे. तर मी इथून पुढे बरं ठीक आहे जाऊ दे, एवढं तुला वाटतं तर त्या दुर्पा मॅडम घरी येणार नाहीत, त्यांना मी सांगेल तुम्ही येऊ नका इथून पुढे.
म्हणजे तुम्ही तिकडे जा चालू आहे,
मग आता मी मला सांग आता मी काय करायला पाहिजे? आता माझा हातपाय तू गारा करून पण अजून तुझंच अजून तुझं ऐकायचं म्हणजे नक्की मला सांग मी काय करायला पाहिजे याच्यात.
बघू बघू समजेल मला, मी कुठे जात नाही, माझं डोळे घारीगत आहेत घारीगत.
तर मित्रांनो खरंच तुम्ही सपोर्ट करा आणि तुम्ही हिला समजून सांगा जरा, कारण आता मी चार दिवस तर मला वाटत नाही माझा video बनेल लगेचच, पण प्लीज मित्रांनो मला जरा सपोर्ट करा, हेल्प.
हा कुठं जातोस, इथंच आहेस घरात.
आता मला हात वगैरे लय दुखतोय, आता मी आता थांबतो. भरपूर मी तुमच्याशी चर्चा केली, जरा
त्या हातावर आज वरवंटा फिरवू आपण,
जरा तुम्ही सपोर्ट करा प्लीज. धन्यवाद.
वरवंटा फिरवूया आपण, किती गोड वाटेल.
तरी मला
अहो माझ्या मनाची शांती होईल, शांती.
मला खूप त्रास होतोय आता. आणि प्लीज मित्रांनो जरा मला सपोर्ट करा, please help me, please help me, please help me. मला तुम्ही सर्वजण सपोर्ट करा आणि
ए बास बास, पाणी लावायचं काम बास.
आणि तुम्ही मला सगळ्यांनी हेल्प करा, कमेंट करा, मेसेजमध्ये मॅडमला समजून सांगा. मॅडम तुमचं ऐकतील. मॅडम आतापर्यंत छान छान video बनवतात आणि मॅडम पण खूप चांगले आहेत मला तर वाटतंय. आता तुम्ही तर सगळेजण बघताय त्यांनी माझी काय अवस्था केली ते, त्याच्यामुळे नाही चांगले चांगले आहेत, चांगले आहेत मॅडम.
झालं असेल झालं असेल तर ते दुखण्यावर लक्ष द्या आता. अजून मी दुर्पाविषयी बोलणं बास करा.
तर आता मी दुर्पाचं नाव तरी घेतलंय का? आता मी जवळपास मागाच्या पंधरा मिनिटं मी बघा जरून बोलतोय, मी दुर्पाचं नाव तरी घेतलं का तुमच्या सगळ्यांसमोर? प्लीज मित्रांनो जरा समजावून सांगा ना जरा प्लीज तुम्ही.
बरं चला,
आणि
नेक्स्ट टाइमचा अंदाज घेऊ आपण, नेक्स्ट टाइम बघूया काय मोडतं इथे.
मित्रांनो नाही असं काय होणार. आणि खरंच मी हात जोडतोय तुम्हाला, मला लय आता खरंच त्रास होतोय. प्लीज धन्यवाद, thank you तुम्ही माझा video बघितला त्याबद्दल. आणि मॅडमला जरा कमेंटमध्ये सगळ्यांनी व्यवस्थित सांगा समजावून.
हम्म.
जर मॅडमला नाही सांगितलं तर मग काय खरं नाही माझं. धन्यवाद, thank you.